अपेक्षित राहा. ती लाल जॅकेटमध्ये उजव्या बाजूला उभी आहे आणि पांढऱ्या जॅकेटमध्ये वाघाणार उभा आहे. नाव त्याचं कुपर आहे. आईचं नाव चार मोटरसायकल विजेती शिवशाही एक्सप्रेस राजमुद्रा, बापाचं नाव गेम चेंजर. मादीनं नांदगाव जिल्हा कोल्हापूरचं मैदान पहिल्या नंबराने गाजवलं आणि नरानं प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर आयोजित इंदापूर जिल्हा पुण्याचं मैदान सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस चा पहिल्या नंबराचा मानकरी एकवीस हजार रुपये बक्षिसाचा. फायनलचा फेराचा ठोंबरेवाडीचा माग चला. बाहेर या बाहेर तासाच्या. काढणे लागले फायनलला, लागले काढले, झाला इशारा, फिरला चक्कर, सुटला फेरा, लढत चालली शिवकन्या विरुद्ध कुपरची. Shivkanya first, Cooper second.